Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
घाटंजी चिखलवर्धा येथे बोगस बंगाली डॉक्टरचा धंदा जोमात, सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरूच. घाटंजी तालुक्यातील चिखलवर्धा येथे सम्राट अधिकारी नावाचा बंगाली बोगस डॉक्टर मोठ्या थाटामाटात आपला अवैध वैद्यकीय व्यवसाय करत असल्याचे समोर आले. कोणतीही वैद्यकीय पदवी किंवा अधिकृत नोंद नसताना संबंधित व्यक्ती उपचार करत असून यामुळे अनेक निष्पाप रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. विशेष म्हणजे सम्राट अधिकारी याचे रहिवासी कागदपत्रे देखील बनावट असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याच्याकडे बनावट राशन कार्ड, आधार कार्ड तसेच मतदान कार्ड असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. त्यामुळे तो शासनाच्या विविध योजनेचा गैरफायदा घेत असून अधिकृत नागरिक असल्याचा बनावट करून वावरण्याचा प्रकार उघड झालाय. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे या बोगस डॉक्टर विरुद्ध आरोग्य प्रशासन व पोलीस यंत्रणेकडे पुरेशी माहिती असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी संतापाची लाट आहे. स्थानिक जनतेने वारंवार तक्रारी करूनही जबाबदार अधिकारी दुर्लक्ष करत असून त्यामुळे सम्राट अधिकारी याला प्रशासकीय पाठिंबा मिळत असल्याचा आरोप होत आहे. काही राजकीय दबावामुळे कारवाई थांबवण्यात आली असल्याची कुजबूज सुरू आहे. आम्हाला योग्य डॉक्टर हवाय, बोगस नव्हे, असा थेट संदेश देत चिखलवर्धा परिसरातील ग्रामस्थांनी लवकरात लवकर या बोगस डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.